बॅरिस्टर झाले धनी माझे ग, बॅरिस्टर झाले धनी माझे ग, पत्र तयाचे आले. अतिहर्षाने आईरमाई सांगे झाले त्याले. बॅरिस्टर झाले धनी माझे ग, पत्र तयाचे आले. अतिहर्षाने आईरमाई सांगे झाले त्याले. बॅरिस्टर झाले धनी माझे ग, पत्र तयाचे आले. अतिहर्षान आईरमाई सांगे झाले त्याले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाई बाई दिवस सुखाचे आले. अतिहर्षाचा दिन आजचा, अतिहर्षाचा दिन आजचा, आभाळ ठेंगणे वा भासे. सांगताना आनंदाश्रू वाहते नैना वाटे. अतिहर्षाचा दिन आजचा, आभाळ ठेंगणे भासे. सांगताना आनंदाश्रू वाहते नैना वाटे. पाहिलेले स्वप्न माझे, पाहिलेले स्वप्न माझे साकारबाई झाले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाई बाई दिवस सुखाचे आले. झळकत होते चेहऱ्यावरचे, झळकत होते चेहऱ्यावरचे ते जर माईचे. अति सुगंधित झाले होते फुल बघा जाईचे. झळकत होते चेहऱ्यावरचे ते जर माईचे. अति सुगंधित झाले होते फुल बघा जाईचे. वसंत ऋतूच्या आगमनाने, वसंत ऋतूच्या आगमनाने रान मोहरून गेले. वसंत ऋतूच्या आगमनाने रान हरून गेले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाई बाई दिवस सुखाचे आले. नैना वाटे पाहिले मी क्षण हे, नैना वाटे पाहिले मी क्षण हे आनंदाचे. सुखी होईल समाज सारा शब्द रमाईचे. नैना वाटे पाहिले मी क्षण आनंदाचे. सुखी होईल समाज सारा शब्द रमाईचे. दयानंद गीत तुझे हे, दयानंद गीत तुझे हे सप्तसुरात बोले. दयानंद गीत तुझे हे सप्तसुरात बोले. अग बाय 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 दिवस सुखाचे आले. अग बाय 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 दिवस सुखाचे आले. अग बाई बाई दिवस सुखाचे आले. बॅरिस्टर झाले धनी माझे ग, बॅरिस्टर झाले धनी माझे ग, पत्र तयाचे आले. अतिहर्षाने आयर माई सांगे झाले त्याले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाय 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 दिवस सुखाचे आले. अगं बाई बाई दिवस सुखाचे आले. अगं बाई बाई दिवस सुखाचे आले. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.